गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्. प्रथमतः मी या काँग्रेस सरकारचा जाहीर निषेध करतो. कर्नाटकमध्ये जे काही घडलं त्याच्याबद्दल ते गोष्ट अत्यंत निंदनीय झाली आहेत. या काँग्रेस सरकारने आपल्या गणपती बाप्पांना अटक केलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं. ज्यावेळेस मुस्लिम धर्माचे लोक आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवरती अत्याचार करू लागले, त्यांच्या गणपती बाप्पांवरती दगडफेक करू लागले, त्यावेळेस त्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनातून गणपती बाप्पाला त्या काँग्रेस सरकारने अटक केलं आणि गाडीत नेऊन ठेवलं. हे सरकार केव्हाही आपल्या हिंदू धर्मासाठी चांगलं नाही. आपण जर या काँग्रेस सरकारचा विचार जर केला तर ते सरकार कायम आपल्या हिंदू धर्माच्या सण, देव, देवता यांच्या विरोधात असतं. आता नेमकंच दोन चार दिवसापूर्वी ते संभाजी ब्रिगेडच्या सभेमध्ये जो ज्ञानेश महाराव याने जे प्रभू श्रीरामाबद्दल, श्री स्वामी सम श्री स्वामी समर्थांबद्दल जे वाईट वक्तव्य केलं, हे त्या ठिकाणी सर्व शरद पवार ऐकत असतानाही तो काही बोलला नाही. याचाच अर्थ असा आहे की हे सर्वजण आपल्या हिंदू धर्माच्या विरोधात आहे. यांना हिंदू धर्माचं काही घेणं देणं नाही, फक्त यांना आपलं मत लागतं, मताशी घेणं देणं आहे, आपल्या धर्माशी यांचं घेणं देणं नाही. त्यामुळे यांना कोणीही मतदान करू नये, यांच्यापासून सावध राहावं. आणि यांचं जर सरकार परत महाराष्ट्रात जर आलं तर आपल्याला हिंदू धर्माचे जे सण साजरे करतात ते सण साजरे करण्यासाठी हे आपल्यावर बंदी आणू शकते. त्यामुळे आताच हिंदू धर्माने सावध व्हावं आणि या लोकांना लवकरात लवकर धडा शिकवावा आणि यांना लवकरात.